नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये झटपट अवघ्या 5 मिनिटात मऊ लुसलुशीत कोकणातील फेमस असा नाश्ता पाहणार आहोत. तर इथे पाहू शकता, ही तांदळाच्या पिठापासून मऊ लुसलुशीत अशी घावणी बनवली आहे. तर ती कशी बनवायची ते पाहूया. तर इथे तांदळाचे पीठ घेतले आहे 2 फुलपात्र. तर इथे तुम्ही घावण्याचे जे घावणे बनवणार ते तांदळाचं पीठ घरच्या घरीही तयार करू शकता किंवा विकतचेही वापरू शकता. तर हे घावण्याचे पीठ कसे बनवायचे, तर रेशनिंगचे जुने तांदूळ किंवा कोणताही जुना तांदूळ तुम्ही घेऊन स्वच्छ धुवून तो कॉटनच्या कपड्यावर छान वाळून चक्कीतून बारीक त्याचे पीठ दळून आणायचे आहे. तर इथे 2 फुलपात्र मी पीठ घेतलेले आहे. तर त्यानुसार मी इथे 6 फुलपात्र पाणी घेणार आहे. तर इथे पीठ छान आपल्याला सरसरीत असे पातळ भिजवून घ्यायचे आहे. अतिशय पातळ किंवा दाटसरही भिजू नये, एकसारखे आपले पीठही भिजले पाहिजे. तर अशा प्रकारे छान पीठ आपले भिजवून झालेले आहे. तर ह्यामध्ये पिठाची एकही गाठ राहता कामा नये. तर अशा प्रकारे छान मिक्स करून घेऊया. तर हे 6वे फुलपात्र मी पाणी ओतत आहे, तेही छान यामध्ये मिक्स करून घेत आहे. तर ही झटपट घावणी तयार होतात तांदळाच्या पिठापासून. तर इथे मीठ टाकलेले आहे चवीनुसार, तसेच 1 चमचा आपल्याला इथे तेल ओतायचे आहे आणि मीठ व तेल छान या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर ही घावणी पारंपरिक पद्धतीने कशी बनवायची याचेही व्हिडिओ मी लवकरच अपलोड करीन, तो नक्की चेक करा. अशा प्रकारे छान आपले पीठ हे भिजवून झालेले आहे. तर 5 मिनटं साईडला ठेवणे. तर 5 मिनिटांनंतर पाहू शकता छान आपले पीठ एकसारखे भिजलेले आहे. तर आता आपण याची घावणी बनवायला घेऊया. तर गॅसवर मी नॉनस्टिकचा तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि घावण्यासाठी अशा प्रकारे फुलपात्राचा वापर करा. तर तवा छान गरम झाल्यानंतर अशा प्रकारे नेवाळ्याने किंवा कांद्याने तसेच नारळाच्या शेंडीनेही छान तव्याला एकसारखे तेल लावून घ्यायचे आहे. आणि तेल लावल्यानंतर तव्यावर पीठ ओतताना सुरुवातीला कडेने नंतर मध्ये ओतायचे आहे, कारण मधला भाग झटपट आपला जास्त गरम होतो, तसेच घावणी सुटण्यास मदत होते, म्हणून सुरुवातीला कडेने व नंतर मध्ये ओतायचे आहे. तर इथे पाहू शकता वरची बाजू आपली छान भाजली गेलेली आहे, सुकी कोरडी झालेली आहे, तसेच खालून ब्राऊन असा रंगही आलेला आहे. तर ही पलटी करून दाखवते, पाहू शकता आपल्या घावण्याला छान मस्त अशी जाळी सुटलेली आहे. दुसरी बाजू तुम्ही फक्त 30 सेकंद किंवा 1 मिनिटभर भाजू शकता व छान आपल्याला हे घावणे एका जाळीवर काढून घ्यायचे आहे. तर पुन्हा एकदा तव्याला तेल लावून घ्यायचे आहे आणि दुसरे घावणे टाकताना पुन्हा एकदा पीठ आपल्याला वर खाली करून छान मिक्स करून करून घ्यायचे आहे, कारण तांदळाचे पीठ भांड्याच्या बुडाशी बसले जाते व नुसते वर पाणी राहते, म्हणून प्रत्येक घावणी टाकताना आपल्याला एकसारखे पीठ हलवून टाकायचे आहे. तर इथे पाहू शकता अशा जाळीवर छान घावणी टाकल्याने ती चिकटत नाही.
तसेच तुम्ही हे जे आपली टोपली असते त्यावरही टाकू शकता. तर अशा प्रकारे आपली मऊ लुसलुशीत व जाळीदार घावणे तयार आहेत. थंड झाल्यानंतर त्याची छान घडी घालून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे पाहू शकता दुसरे घावणे छान मस्त असे सुटत आहे. तर ही घावणी टाकताना गॅसची फ्लेम मोठी व नंतर भाजताना मीडियम ठेवायची आहे, म्हणजे आपली घावणी एकसारखी मऊ लुसलुशीत व जाळीदार बनतील. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे ही आपली घावणी तयार आहे. तर ही थंड झाल्यानंतरच ह्याची घडी घालायची आहे, जेणेकरून ती चिकटणार नाहीत एकमेकाला. तर ही तुम्ही घावणी कोरी चाय किंवा नारळाच्या चटणीबरोबर छान सर्व करू शकता. तर ही घावणी तुम्ही चिकन मटन बरोबरही सर्व करू शकता. अतिशय छान लागतात, अप्रतिम लागतात, नक्की ट्राय करा. तेव्हा ही झटपट अशी तांदळाच्या पिठाची मऊसूद जाळीदार घावणी तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.